देत आले. हा.
नमस्कार.
नमस्कार, बोला ना.
आता काय जास्त गावकरी नाही, पण तुम्ही एक गावकरी म्हणून यांच्यासोबत थांबलात, तुम्हाला बी त्रास झाला थोडा. काय वाटतंय तुम्हाला?
हो, त्यांनी आम्हाला आता बोलता बोलता धमकी दिली की तुझ्यावर केस करतो. आता ते एक लेडीजचा मॅटर जरी माझ्यावर टाकतील किंवा इथं मध्यस्थी, तर अं, मोजणी झालेलीच नाही, त्यामुळे त्याच्यात आपण पूर्ण प- पाठिंबा दिलेला आहे. त्यामुळे काय विषय नाही. मोजणीवाल्यांनी पण लिहून दिले की आमची मो- मोजणी अपूर्ण राहिली.
मुलांनी लिहून दिलेलं मुलांनी.
आपण हे हे तुम्हाला मी व्हॉट्सअपला पाठवतो थोड्या वेळाने.
हा, ते दाखवते, फोटो दाखवते ना.
काय लिहिलंय वाचा.
मोठे
अं, मौजे करंजा येथील सन एकशे पासष्टच्या हद्द अर्जानुसार अर्जदार व लगतधारक सेज सेज सेजदार यांना रितसर आगाऊ मुदतीचे नोटीस करून प्रत्यक्ष नेमलेल्या काय हे सन मध्ये येऊन आपली आम्ही लगत घटक यांनी दाखवलेल्या माहितीनुसार चुन्याच्या खुणा करून मोजणी यंत्राच्या साधनाने मोजणी मोजणी काम अ, करून उपलब्ध अ- अभिलेख आधारे हद्दीच्या खुणा दाखवण्यास सुरुवात केली. लगतच भास्कर यशवंत लांडे, सागर शिवाजी लांडे, शिवाजी ढवळा लांडे, यशवंत मयजी लांडे, म- अ, अ,
मठाचे
हे मोटू लांडे.
यशवंत मठा पण ते चुकले तिथे, विठ्ठल मयजी लांडे, म्हणजे हे पण नाव चुकलेलं आहे, रमेश शिवाजी लांडे, वसंत लागू लांडे, बारकू नागू लांडे, विठ्ठल लागू लांडे, कानिप्ता मनोहर लांडे यांनी सरळ मोजणीस अ, विरोध विरोध केला म्हणून हद्दकाम करता आले नाही.
हम्म.
वरील सर्व परिस्थिती खरी व सत्य असून आहे म्हणून हा जबाब समस्व लिहून दिला दिला जा दिला असे. अर्जदार शिवाजी रोहिदास सोनवणे. आणि त्यांनी मला जाता बोलले.
आणि सही आहे खाली कोणाची?
हो, सही आहे सर, बघा त्यांचीच आहे ही सही इथे.
त्यांचीच आहे.
नाही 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 हे
शिवाजीची.
पण ते डॉ-
शिवाजी म्हणजे मोजणी ही झालीच नाही
हो,
नाही झाली.
कायदेशीर.
डॉक्टरांची हो, कायदेशीर झालीच नाही.
सही नाही त्यांची.
मग कायदेशीर मोजणी झाली नाही, मग यांनी हे अँगल कशा लावली?
आणि ते आमच्यावर आमच्यावर दबाव आणतात, आमच्यावर दबाव आणतात.
ते जबरदस्ती जबरदस्तीने लावलं जबरदस्तीने.
दोन मिनिटं.
आम्ही आम्ही ते
हा,
ते आमच्यावर दबाव आणतात की तुमच्या आम्ही केस करू, तुमच्या व- व- ओतूरला जाऊन केस करणार आहे आम्ही, तुम्ही काय करणार,
दबाव आणतात आम्ही.
तुमच्यावर गुन्हा दाखल करू.
गुन्हा दाखल करणार. म्हणजे हे जमीन अ, हडप करण्याचं एक नवीन अ, साधन तयार केलं गेलं का यांनी. आणि जर आमच्यासारख्या आता आमचे भाग म्हणजे पेसा ग्रामपंचायतमध्ये आहे, आमच्या पेसा ग्रामपंचायतला यांनी विचारपूस करायला पाहिजे. काही गोष्टी आहेत पेसा ग्रामपंचायत पण मुल-
नाही नाही आता मोजणी झाली नाही तरी पण त्यांनी अँगल तिथं रोवलेले आहे.
आता ते मोजणीवाले निघून गेले तरी म्हणजे हे एक एक प्रकारचं काय म्हणतात ते अ, दंडशाही आहे काही. आपण लोकशाहीत अ, राहतोय, वावरतोय, मग हे हा कोणता नियम? जर आमच्या आदिवासी लोकांना जर एवढे जर अ, अत्याचार होत असतील तर याच्याकडे लक्ष कोण देणार?
उद्या तुमच्यावर बी असं काही माग एका एक
हो, आता ते मला बोलून गेले ना, तुझ्यावर केस करणार.
हो, केस करणार.
मला शिवी पण दिली त्यांनी, माझ्या आईवरून शिवी दिली, माझ्याकडे रेकॉर्डिंग पण आहे.
त्यांनी दम शिवी दिली आणि आणि आम्हाला दमदाटी देऊन गेले, तुमच्या केस करतो, तुम्हाला जबरदस्ती
आणि हे बाहेरचे आले, तुम्ही यांचे पण एकदा फोटो काढा. हे कशासाठी आलेत? हे सगळे कामाला आलेत का? का हे गोवा गाव गुंड यांनी गोळा गेलते?
गाव गुंड गोळा गेले आम्हाला उलट म्हणते गाव गुंड. आणि यांनी किती आणले ते लोक?
म्हणजे हे आमच्यावर दडपशाही चालली का आमच्या लोकांना? आता आम्ही एखादा आम्ही गावातला माणूस आहे व्यक्ती म्हणून मी आलो, तर यांच्या इथं आलो, हे माझ्यावर कारवाई करणार का? हा कोणता न्याय?
म्हणजे हा यांच्या
मला एक तुम्ही स- म्हणजे तुम्ही सर्वांनी एक न्याय द्यावा यांना, ह्या कुटुंबाला पण. आणि जे असे अं, चुकीचे अं, काय आपलं
लोक असतील कुणी.
लोक
लोक किंवा चुकीचे पोलीस स्टेशन जाऊन बळणी केस नोंदवणे, हे त्या गोष्टी कुठेतरी थांबवाव्या असं.
हं, पोलिसाच्या धमक्या देऊन असं हे ग्रामस्थांना त्रास देतात.
हो, आम्हाला पोलिसांच्या दम इथं जास्त दम धमक्या दिल्या त्यांनी.
हां, हे सर्व अं, बाहेरची माणसं हे
आणि मोजणी पूर्ण झाली नाही तर यांनी
आणि सगळे इथं बाहेरची माणसं
जमीन माफिया आहे.
लावलेली आहे.
आलेले.
आता पिढ्यान पिढ्या आम्ही करीत चाललेलो आहे ना.
आणि.